जॉईन व्हा, जॉईन व्हा, पटापटा. लवकर लवकर जॉईन व्हा.
आपल्या कडी लावतेच होते कडी नको. मस्त आहे.
जॉईन व्हा पटकन.
दोन पॅन्टी एवढ्या जरा उन्हात टाकले.
पटकन जॉईन व्हा. दिसतेस नीट?
दिसते आणि लईच उजेड येते. डोळे लई हे करायला लागतात.
आता?
आता आहे बरं.
एवढं वर केलं. खाली टाकू काय?
हा, खाली.
जॉईन व्हा पटकन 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 जॉईन व्हा. मग तसा.
चला या लवकर जॉईन व्हा.
झालं. लाईक करा जॉईन झालेल्यांनी. कमेंट करा, कुठून बघताय ते सांगा. चला, जॉईन झालेल्यांनी पटकन लाईक करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
अब्बास खान भाभी बोला.
जॉईन झालेल्याने चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कमेंट का भी बोलो.
<laughs> कमेंट का भी बोलो. <laughs> कमेंट का भी बोलो. <laughs> चला लवकर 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 जॉईन व्हा. चला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज.
आणि तुम्ही कुठून बोलताय ते कमेंट करा. चष्म्याने ओळख लागते तुला.
ये भी बात सही है.
नितीन देशमुख. बाबू शाळेत गेलता काय?
<laughs> गेलता की गेलता, आत्ता आलाय शाळेत ना. आज शनिवार नाही का, त्यामुळे लवकर शाळा आहे, सकाळची होती. बाबूला live यायला लय आवडते म्हणून सारखं live कर live कर मागं लागते. कोणत्या वर्गात आहे होय? पाचवीला आहे, पाचवीला. दाखव रे तोंड तुझं. पाचवीला आहे.
नितीन देशमुख आहे ना?
हम्म. खिचडी मिळते का शाळेत? खिचडी नाही, भात असतोय.
भात असतोय, वेगवेगळ्या स्टाईलचा भात असतोय. सांग रे, रोज कसं कसं असतंय?
मसाले भात, डाळ भात, वरण भात असं बदलून बदलून भात असतोय.
रोज बदलून बदलून वेगवेगळ्या टाईप.
खेळ सगळे खेळतो.
खेळ.
खो खो, कबड्डी, खेळ खेळायला आवडतं. खो खो आणि कबड्डी जास्त खेळतो. कुस्ती नाही खेळत.
कसलं काय नसते शाळेत ते.
ते गळ्यात गदा आहे त्यामुळे वाटलं.
हा हा, गदा. तो मारुतीचा भक्त आहे म्हणून त्यानं गळ्यात गदा घातल्या, बरोबर आहे. दर शनिवारी मारुतीला जातो, हनुमान बाण ऐकतो, नॉनव्हेज खात नाही. पाळले, टोटल पाळले त्यानं. हेल्ड ते मेसेज बघायचे नाहीत.
हम्म?
जे असे मेसेज येतात ना, बघायचेच नाहीत. त्यांचे त्यांनाच वाटते लाज म्हणून ती हेल्ड करून टाकतात.
बरं चला, लाडक्या बहिणींना कुणा कुणाला लाडक्या भावाचे पैसे आले सांगा. <laughs>
हे वेगळा अर्थ काढला काय?
म्हणजे? नाही नाही, त्याला मारुतीचा भक्त आहे ना तो, मग गळ्यात गदा आहे त्याच्या, म्हणून विचारलं असेल ना कुस्ती खेळतो काय. <laughs> त्याला बरोबर लक्षात आलं.
म्हणून म्हटलं दंड बैठक करत जा, व्यायामाचा प्रकार आहे, मारुती सारखी ताकद येते.
<laughs> व्यायामच करत नाही मुळात, त्याला वेळच मिळत नाही, व्यायामला वेळच मिळत नाही. आता जर तब्येत व्हायला लागल्या म्हणून त्याला वॉकिंगला पाठवायचं आहे आता, सायकलिंग आणि वॉकिंग. उंची वाढली पाहिजे, तब्येत नाही वाढली पाहिजे आता त्याची. तब्येत वाढली की उंची खुंटेल ना. त्याला रनिंगला पाठवायचं आता, सायकलिंग आणि रनिंग.
ट्युशन आणि शाळेमुळे वेळच मिळत नाही.
कुठून बोलताय?
तुम्ही कुठून बोलताय नितीन दादा?
शरीर आधी जपायचं, मग मेंदू आणि मन जपायचं. बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही एवढं छान त्याला सांगताय, त्याला त्या आयुष्यात त्याच्या ही माहिती सगळी उपयोगी पडेल. धन्यवाद दादा, खूप छान सांगताय त्याच्यासाठी.
कुठून?
संभाजीनगर.
संभाजीनगर.
संभाजीनगरचे बरेचसे जॉईन होतात अहो. मागं पण कोणीतरी होता, संभाजीनगरचाच होता.
हा.
असतात, कोकणातून असतात, संभाजीनगरहून, एनी टाइम कुठूनही कसेही जॉईन होतात.
खरं चांगलं आहे.
संभाजीनगर आपल्या इकडं इकडं आलं ना रे, फलटणकडं कदाचित. होय.
कर एन्जॉय, छान सुट्टी आहे. उद्या मस्त छान युनिफॉर्म घालून शाळेत जा. Bye bye.
<laughs> Okay okay, उद्या नाही, आता परवा दिवशी जाणार. उद्या पण सुट्टीच ना, संडे उद्या. Okay bye.
ठीक आहे.
<laughs>
उद्या प्रजासत्ताक. होय.
हो, सॉरी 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 सॉरी, उद्या जावं लागणार की शाळेत.
रविवार चालू आहे प्रजासत्ताक.
हा, रविवारी आला म्हणून आम्ही विसरलो, बरोबर. <laughs> उद्या प्रजासत्ताक दिन आहे, बरोबर आहे.
उद्या परीक्षा पण असतात मंथनची आहे.
हा होय, उद्या 10:30ला पेपर आहे. तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दादा.
इन ॲडव्हान्स.
सगळ्यांना माझ्याकडून प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
खरंच मी विसरले नव्हते प्रजासत्ताक दिन.
हां. युनिफॉर्म इस्त्रीला द्या. तयार करून ठेवायला पाहिजे आज. बंद. पहिला मिनिट. ओके, चला, बाय बाय.